विनाकारण काही टाइमपास न करता लगेच व्हिडिओला सुरुवात करू. मजा घेण्यासाठी आणि दुसऱ्यांना मजा दाखवण्यासाठी टायरमध्ये बसला तर खरा प
बहती हवा सा था वो, उड़ती पतंग सा था वो.
खत्म, बाय बाय, टाटा, गया.
आता तुला शोधायला माणसं लावावं लागतील, ते पण तू सापडतो की नाही सापडतो. पण माझं म्हणणं आहे, तुला काही गरज काय होती एवढी सगळी सर्कस दाखवण्याची? लोक तर सांगतील ना, हा हा तू कर तू कर, तू लय भारी करतो, पण भोगाव कोणाला लागेल.
एक्सक्यूज मी भैया, दो सेकंड पकड़ोगे? मेरा फोन आ रहा है.
वाह, किती छान मुलं आहेत ना, दीदीला मदत करताय.
एक दो.
नाही नाही दीदी, त्यांची चूक नाही, चूक तुझी आहे. तू जर दोन सेकंद सांगितलं तर दोन सेकंदच थांबतील ना. हा आहे आपल्या गावातला गण्या पुढारी, नव्या गाडीचं सेलिब्रेशन करताना. आणि आता गण्या गाडीची आग विझवताना. घरातील एखादा सुजान मुलगा जेव्हा मन लावून काम करतो ना तेव्हा.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया मुन्ना.
किती छान कपल आहे ना, मुलगा किती छान आहे, असं वाटतंय किती प्रेम आहे दोघांमध्ये.
लेकिन एक सेकंड.
<laughs> याला म्हणतात खायचे वेगळे आणि दाखवायचे दात वेगळे. बाबाला वाटलं कुठंतरी निवांत बसावं, थोडं मन हलकं करावं, म्हणून चहा प्यायला बसला. पण नशीब खराब असल्यावर असंच होणार. तूही कशाला बसतो, जा तू पण जा.
साला ये दुख काय खत्म नहीं होता बे.
बघा दादा, बघा आपल्याला डेमो दाखवतोय. कोल्ड्रिंकच्या बाटलीला लात मारल्यावर काय होतं. <laughs> कोणाकडे एक्स्ट्रा पाय असेल तर पाठवून द्या. थोडासा जरी पाऊस पडला तरी आपल्याकडचे लाईटवाले. तुम्हाला काय वाटलं मुलगी गाडीमधून पडली, पण नाही, व्ही एफ एक्स. मुलगा डोंगरावरून खाली पडला असेल असं, व्ही एफ एक्स.
लहान मुलगा तू एवढ्या वरती चालतोय असं. ही सगळी व्ही एफ एक्सची कमाल असते. जे नसतं ते दाखवतं. सोशल मीडियाचं पण असंच असतं, आपण जे समजतो ते नसतं आणि काहीतरी वेगळंच असतं.
के साथ आज की मजदूरी यहीं खत्म करते हैं. अगर तुम्हें वीडियो पसंद आई तो लाइक मारो यार, और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो. वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए.